नमस्कार सर.
नमस्कार,
आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, आभारी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित केलेल्या thank अ टीचर या अभियानांतर्गत शिक्षक कार्यगौरव सप्ताहानिमित्त तुम्ही आज मुलाखतीस वेळ देऊन उपस्थित राहिलात, त्याबद्दल खूप धन्यवाद.
Thank you.
Sir, इंग्रजी माध्यमांचा ओढा पालकांमध्ये प्रचंड असताना आपल्या शाळेची पटसंख्या वाढतच आहे, याचे रहस्य काय?
तर आपली सांगली जिल्ह्यातील पहिली I S O मानांकित शाळा आहे. विद्यार्थ्यांचा, पालकांचा अतिशय सहभाग चांगला आहे, शाळेची गुणवत्ता चांगली आहे, पालकांचा विश्वास आपण मिळवलेला आहे. त्यामुळं काय होतं आहे, आसपासच्या गावात शाळा असूनसुद्धा आपल्याकडं आपल्या गावातल्या हे तीन हजार वस लोकवस्तीच्या छोट्याशा गावामध्ये सव्वा दोनशे विद्यार्थी आणि आसपासच्या जवळजवळ सात आठ गावामध्ये स सव्वा पाचशे विद्यार्थी शाळेकडे येतात. पालकांचा विश्वास, दृढ विश्वास, शाळेची गुणवत्ता हे त्याचं रहस्य आहे.
सर, राज्य शासनाच्या शिक्षणाची वारी या उपक्रमात आपण कोणत्या विषयावर सादरीकरण केले होते?
कोल्हापूर इथं रा राज्य शिक्षणाची वारी महाराष्ट्र शासनामार्फत आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये पटसंख्येमध्ये भरीव वाढवण्यासाठी राबवण्यात आलेला उपक्रम हा आपण घेतलेला होता आणि हा उपक्रम चांगल्या पद्धतीनं आपण त्यामध्ये सादरीकरण केलं कोल्हापूर येथे. आणि याच्यामध्ये प्र कशी विद्यार्थी संख्या कशी कशी वाढत गेली, तर आपली विद्यार्थी संख्या चारशे बावीसवरून आता सातशे एकसष्टवर जवळ विद्यार्थी संख्या पोहोचलेली आहे. म्हणजे ते उपक्रम चांगल्या पद्धतीनं आपण शाळेत राबवल्यामुळे आपली शाळेची तिथं निवड झाली.
अ, कळंबी गावातील एक अडीचशे विद्यार्थी व परिसरातील गावातून अ, साडेपाचशे विद्यार्थी या शाळेत प्रवेश घेतलात. प्रत्येक गावात शाळा असून सुद्धा आपल्या शाळेत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा यासाठी पालकांचा का अट्टहास असतो?
कारण आपण विद्या आपले जे शाळेतले जे शिक्षक आहेत हे झोकून देऊन काम करणारे शिक्षक आहेत. शाळेचं गेली आठ दहा वर्षे, दहा अकरा वर्षे जवळजवळ शंभर टक्के निकाल आहे. एन एम एम एसमध्ये आपले विद्यार्थी येतात, विद्यार्थ्यांची आपण काळजी करतो, विद्यार्थ्यांची प्रगती करतो, विद्यार्थ्यांना चांगली संस्कारक्षम पिढी निर्माण करतो आपण. हा सगळा मेसेज, शाळेचा जो मेसेज आहे तो पालकापर्यंत पोहोचल्यामुळं पालक ओढीनं आपल्याकडे प्रवेश घेण्यासाठी प्रयत्न करतात.
मग सर, या शाळेचे एक मुख्याध्यापक म्हणून आणि आदर्श शिक्षक म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता?
तर ही शाळा खूपच चांगली शाळा आहे हे मी म्हणत नाही तर पालक म्हणतात, समाजातले लोक म्हणतात, आसपासच्या शाळेतले लोक म्हणतात. आणि ह्या सगळ्यामुळं लोकसहभाग, पालकांचा सहभाग, विद्यार्थ्यांची चांगली गुणवत्ता वाढ, त्याचबरोबर अधिकाऱ्यांच्या शाळेमध्ये झालेल्या भेटी, ह्या सगळ्यामुळे एक शाळा एक आदर्श आणि मॉडेल शाळा स्कूल ह्या परिसरामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ शकलं, हे आपल्या सगळ्यांचं भाग्याची गोष्ट आहे.
सर, आम्हाला या शाळेचा आणि तुमचा खूप अभि सार्थ अभिमान आहे आणि तुम्ही जे शाळेसाठी झोकून देऊन काम करता ह्या याचा आम्हाला खूप अभिमान आहे. तर आम तुम्ही आमच्या मुलाखतीस वेळ देऊन उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद, आभारी आहे.